रिपब्लिकन युवासेनेत अनेकांचा पक्षप्रवेश. परमेश्वर मिराशे यांचे ब्राह्मणगाव सर्कल प्रमुखपदी नियुक्ती. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मागील अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत अविरतपणे दलित, शोषित, वंचित घटकांच्या न्याय व हक्कासाठी लढणाऱ्या रिपब्लिकन युवा सेनेच्या कार्यास प्रेरित होऊन अनेक युवकांचा रिपब्लिकन युवा सेनेकडे ओढा वाढला असून जिल्हा संपर्क प्रमुख संतोष ठमके यांच्या पुढाकाराने यवतमाळ जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, रिपब्लिकन सेनेचे हदगाव तालुका अध्यक्ष महेंद्र धोंगडे, शहर अध्यक्ष चंद्रकांत भोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच उमरखेड तालुका अध्यक्ष गौतम नवसागरे यांच्या नेतृत्वात ब्राह्मणगाव येथील अनेक युवकांनी संपर्क कार्यालय उमरखेड येथे रिपब्लिकन युवा सेनेमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी परमेश्वर मिराशे यांना ब्राह्मणगाव सर्कल प्रमुखपदी तर दत्ता झांबरे यांना उपसर्कल प्रमुखपदी नियुक्ती देण्यात आली. तसेच गजानन बोडके यांना ब्राह्मणगाव सर्कल सचिवपदी तर अक्षय पडघणे यांची सर्कल संघटकपदी व राहुल सावतकर यांची सर्कल सहसंघटकपदी नेमणूक करण्यात आली. त्याचबरोबर ब्राह्मणगाव येथील अनेक युवकांनी पक्षप्रवेश केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शहराध्यक्ष शुद्धोधन दिवेकर यांनी केले तर सूत्रसंचालन तालुका अध्यक्ष गौतम नवसागरे यांनी केले. यावेळी उमरखेड तालुका उपाध्यक्ष राजू आगिरे, तालुका संघटक संदीप राऊत, मुळावा सर्कल प्रमुख सुरेश लोमटे, गजानन भोयर तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांच्या पुढाकाराने पारडी येथील अनेक तरुणांचा, युवकांचा जे चळवळीमध्ये अनेक वर्षापासून सक्रिय आहेत आणि काही कारणास्तव नेतृत्वाने त्यांना डावललं आहे आणि असे जे काही सक्रिय कार्यकर्ते आहेत त्यांचा आज रिपब्लिकन सेनेमध्ये आपण पक्षप्रवेश करून घेतला आहे. आणि योगायोगाची याच्यामध्ये योगाचा सुवर्णयोग असा की आपल्या हदगावचे तालुका अध्यक्ष महेंद्र धोंगडे साहेब आणि शहराध्यक्ष भोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. तरी येणाऱ्या पंचायत समिती, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका, जसं की सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी काल विशीद्वारे सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती दिलेली आहे आणि सूचना दिलेली आहे की आपल्या इच्छुक कार्यकर्त्यांचा जो अहवाल आहे तो तात्काळ इच्छुक कार्यकर्त्यांचा अहवाल तो आपल्याला संबंधित तालुक्याचे तालुका अध्यक्ष तथा शहराध्यक्ष यांच्याकडे जमा करायचा आहे. तो आपल्या राष्ट्रीय सचिव कार्यालयाला जाईल आणि तिथून आपल्याला त्या पद्धतीची सत्तेमध्ये 10% ज्या करारानुसार युती झालेली आहे त्या प्रकारे आपल्याला आपल्या हक्काचा वाटा मिळणार आहे. तरी कुठेही कोणत्याही कार्यकर्त्यांनी संभ्रमित होऊ नये, कुणाचं काही ऐकून दिशाभूल होऊ नये आणि निराशामय वर्तनामध्ये जाऊ नये. आपल्याला सरसेनानी आंबेडकर साहेब यांचा वरदहस्त आहे आणि साहेबांच्या स्तरावरून या वाटाघाटी होत आहेत. त्यामुळं आपल्या सर्कलमध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये आपण सक्रिय पद्धतीने आणि तातडीने हे आता ह्या ज्या गोष्टी फार कमी दिवस आपल्याला उरलेल्या आहेत, त्याच्यामुळं कल करे सो आज या पद्धतीने तातडीने सर्व अहवाल करणे, सर्व कार्यकारिण्या आणि जेवढे प्रवेश होणार आहे ते या 2-3 दिवसामध्ये तातडीने करून त्या पद्धतीची कार्यकारिणी अहवाल हे आपल्या तालुका अध्यक्षाकडे, शहराध्यक्षाकडे पाठवावा, जेणेकरून पुढच्या वाटाघाटी आणि सगळ्या गोष्टी करणं.